I News.
Baglan शेती समृद्ध तालुका असून येथील शेतकरी नवनवीन प्रयोग करून शेती क्षेत्रात नावलौकिक मिळवत आहेत. युवा शेतकरी आधुनिक शेती करीत आहेत. शेतीला जोडधंदा म्हणून गिरगाय संवर्धन प्रकल्प उपयुक्त ठरत आहे. या जोड व्यवसायात महिलांनी पुढे येण्याची गरज आहे. तसे झाल्यास शेती क्षेत्रात अधिक समृद्धता येईल, असा विश्वास राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी व्यक्त केला. Satana ताहराबाद रस्त्यावरील तरसाळी येथील सारजा डेअरी फार्म गिरगाय संवर्धन केंद्राला मंत्री कोकाटे यांनी भेट देऊन गिरगायींची पाहणी केली. गायीच्या दुधापासून व गोमूत्रापासून तयार होणाऱ्या खाद्यपदार्थांसह औषधांची माहिती प्रकल्पाचे संचालक अनिरुद्ध पाटील यांच्याकडून जाणून घेतली. यावेळी बोलताना कृषीमंत्री माणिकराव कोकाटे म्हणालेत, गिरगाईचे दूध व तूप शरीराला पोषक असून या व्यवसायात भेसळ सहन होत नाही. गिरगाईच्या गोमूत्रापासून तयार होणारी आयुर्वेदिक औषधे अधिक गुणकारी आहेत. यासाठी सारजा गिरगाय प्रकल्प फायद्याचा ठरत आहे. या प्रकल्पात महिला व युवा शेतकऱ्यांसाठी प्रशिक्षण केंद्र सुरू करावे, त्यासाठी राज्याच्या कृषी विभागाची सर्वतोपरी मदत मिळवून देईल, अशी ग्वाही कृषीमंत्री कोकाटे यांनी यावेळी दिली.
आजच्या या गिरगाय संवर्धन केंद्रामध्ये अनिरुद्ध पाटील यांनी जे गेल्या अनेक वर्षापासूनचं स्वप्न जपलेलं आहे, ते प्रत्यक्षात या ठिकाणी मला आज अधिकृतरित्या आणि अपग्रेडेड या ठिकाणी बघायला मिळालं आहे. या अगोदर मी एकदा येऊन गेलो होतो, त्यावेळेस त्याने जस्ट सुरुवात केली होती, पण त्यानंतर आताची जी परिस्थिती बघितली तर त्यामध्ये सातत्य टिकवणं आणि नवीन नवीन प्रयोग करून जास्तीत जास्त प्रकारच्या यील्ड आणि यील्डच्या गायी तयार करणं आणि सेंद्रिय या ठिकाणी जे काही दूध आहे, खऱ्या अर्थानं ऑर्गॅनिक मिल्क या ठिकाणी लोकांना मिळत नाही. त्यामुळं सगळं आपल्या वेगवेगळ्या खाद्यापासून आणि नॅचरली देशी गायींपासून जे मिळणारं उत्पादन आहे ते उत्पादन आज अनिरुद्ध या ठिकाणी करतोय. आणि दुसरी गोष्ट डिवोशन, या धंद्यामध्ये डिवोशन खूप महत्त्वाचं आहे. तो बिझनेस म्हणून स्वीकारला नाही पाहिजे, तो आवड म्हणून स्वीकारली पाहिजे, छंद म्हणून स्वीकारला पाहिजे. ते छंद म्हणून ते या ठिकाणी स्वीकारतात, वेळ देतात, काम करतात आणि यशस्वीपणे काम करतात. त्यांचं मनापासून करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. शेतकऱ्यांनी सुद्धा अशा प्रकारचे काही बाय प्रॉडक्ट या ठिकाणी निर्माण करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे, छोट्या धर्तीवर का होत नाही, परंतु अशा प्रकारचे जर व्यवसाय सुरू केले तर शेतीला एक चांगला जोडधंदा या निमित्ताने निर्माण होईल आणि त्यातून चांगल्या प्रकारचं दूध या ठिकाणी मार्केटमध्ये येण्यासाठी मदत होईल आणि कुठल्याही प्रकारची भेसळ दुधामध्ये राहणार नाही, चांगल्या क्वालिटीचं दूध या ठिकाणी लोकांना मिळेल अशी माझी या ठिकाणची अपेक्षा आहे. म्हणून मी अनिरुद्ध पाटील आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांना शुभेच्छासुद्धा देतो. धन्यवाद.
यावेळी प्रकल्पाचे संचालक Aniruddha Patil, government contractor BD Patil, Shobha Patil, Shashikant Patil, Yashodatai Patil, Poonam Patil यांनी मंत्री कोकाटे यांचे स्वागत केले. डॉक्टर विलास बच्छाव, भारत सोनवणे, प्रभाकर रौंदळ, दीपक रौंदळ, अरुण रौंदळ, प्रेम राणा मगर, उमेश रौंदळ, विलास रौंदळ, साहेबराव सोनवणे उपस्थित होते.
I News.